अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा आता गुरुपौर्णिमा विशेष आपण आपले जे व्हिडिओ चाललेले आहेत त्यामध्ये आपण कोणत्या प्रकारच्या सेवा करू शकतो, आपण कोणत्या प्रकारच्या गोष्टी करू शकतो, कोणत्या प्रकारच्या आपण अशा गोष्टी करू शकतो ज्याच्याने आपण स्वामींना तर प्रसन्न करणारच आहोत. स्वामींना का प्रसन्न करायचं? का तर आपल्या मनशांतीसाठी, कुठली गोष्ट हवी आहे म्हणून नाही, तर या आयुष्यात खूप छान सुखद आयुष्य देण्यासाठी आणि जर का काही अडीअडचणी आल्यासुद्धा असतील तर त्यासुद्धा त्यांचं नामस्मरण केल्याने निघून जातील असं करून तुम्हाला स्वामींचं नाम घ्यायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. आणि त्याचमधली जी दुसरी गोष्ट आहे बघा, आपल्याला सेवा. आता मी तुम्हाला आत्तापर्यंत काल मी संक्षिप्त गुरुचरित्राबद्दल सांगितलं होतं आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे संक्षिप्त गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते कसं करायचं. काल मी तुम्हाला दाखवलं की ह्याच्यामध्ये किती अध्याय आहेत, कोणत्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या. पण आता ह्याचं पारायण कसं करायचं, ते पारायण केल्याने काय होतं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पुढे असेही व्हिडिओज येणार आहे ज्यामध्ये मी तुम्हाला एक एक अध्याय वाचून दाखवणार आहे, एक एक अध्यायाची फलश्रुती काय आहे ते सगळं सांगणार आहे. तर आज आपण बोलणार आहोत श्री सप्तशती गुरुचरित्र सार बद्दल. तर हे जे सप्तशती गुरुचरित्र सार आहे हे श्रीमद परमहंस परिव्राजका परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज विरचित आहे. यांनी इथे तुम्ही बघू शकता, यांनी ह्या चरित्रसाराची जी रचना आहे ती केलेली आहे. तर श्रीमद परमहंस टेंबेस्वामी महाराज यांनी ह्याची रचना केलेली आहे आणि ही रचना त्या लोकांसाठी आहे, ह्या महिलांसाठी सुद्धा आहे ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही किंवा त्यांच्याकडनं ते होत नाहीये, त्यांच्याकडनं ते घडत नाहीये. कारण गुरुचरित्र पारायण करणं करणं सोपं नाहीये. माझ्याकडनं मी दोनदा करायला घेतलं, पहिल्यांदा जेव्हा केलं, दुसऱ्यांदा मी केलं, पण नंतर परत जेव्हा मी करायला घेतलं, मी तर सांगते मी दोनदा करायला घेतलं पण माझ्या बरोबर अडचणी आल्या आणि ते माझं पूर्ण झालं नाही. तर अशा पद्धतीने काही अडचणी येतात, त्यामुळे कोणतीही सेवा करायसाठी तुम्हाला सांगते मी थोडी मनोभावना असायला हवी, थोड्याशा अशा गोष्टी असायला हव्या ज्याच्याने आपलं मन जे आहे ना ते शांत राहतं, दृढचित्तनी राहतं आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा सेवा करायला खूप छान वाटतं. तर हे हे जे आहे हे सप्तशती गुरुचरित्र सार, ह्यामध्ये एक्कावन्न अध्याय आहे, मी तुम्हाला कालच सांगितलं होतं. आणि ह्या सप्तशतीमध्ये तुम्हाला बघा इथे सप्ताह पद्धती दिलेली आहे. आता ह्या सप्ताह पद्धतीनुसार तुम्हाला सात दिवसाचं पारायण करायचं आहे. सात दिवसाचं पारायण म्हणजे एक पारायण, म्हणजे हे पूर्ण पुस्तक जेव्हा तुम्ही एकदा वाचणार तेव्हा एक पारायण. आता ह्यामध्ये कसं लिहिलेलं आहे मी तुम्हाला वाचून दाखवते बघा. या ग्रंथात ग्रंथाची अत्यंत मनपूर्वक दहा आवर्तने करावी, म्हणजे दहा वेळा हा ग्रंथ संपूर्ण वाचावा, म्हणजे हा ग्रंथ जो आहे तो संपूर्ण वाचावा. ज्या साधकाला अडीच तीन तास सलग वेळ असेल त्याने सकाळी स्नान झाल्यावर अथवा संध्याकाळी स्नान करून देवासमोर उदबत्ती निरांजन लावून तसेच देवाला फुले वाहून रोज एक वेळा संपूर्ण ग्रंथ वाचावा. अशा वाचनाने दहा दिवसात संपूर्ण दहा ग्र दहा वेळा ग्रंथ वाचून पूर्ण होतो. जर साधकाला वेळ नसेल तर त्याने सात दिवसाचे जे वाचन आहे ते करावे, म्हणजे सत्तर दिवसात तुमचे म्हणजे दोन महिन्यात शक्यतो तुमचे दहा पारायण पूर्ण होतील, म्हणजे सात दिवस, म्हणजे सलग तुम्हाला सात अध्याय जे आहे म्हणजे एक ते सात मग आठ ते सतरा असं दिलेलं आहे, इथे दिलेलं आहे बघा. मी तुम्हाला असं असं दाखवते, तुम्ही फोटो पण काढून घेऊ शकता जर का तुम्हाला हवं असेल तर, एकदम क्लिअर आहे कॅमेऱ्यामध्ये, तुम्ही फोटो पण काढून घेऊ शकता. मी सांगते सुद्धा. तर सात दिवसाचं जर का तुम्हाला ह्याचं पारायण करायचं असेल, कारण सात दिवस म्हणजे एक्कावन्न अध्याय आहेत, वेळ लागेलच, पण सलग तुम्ही दोन ते तीन तास बसू शकता, तुम्ही नक्की करा. दहा दिवसात तुम्हाला हे करायचं आहे. बरं, हे का करायचं तर ज्या भक्तांना आपल्या संसारिक सात्विक इच्छापूर्तीसाठी जर का काही इच्छा असेल, अडी अडचणीवाली इच्छा असेल, ज्या खडतर इच्छा असतील त्या तुम्हाला जर का असं वाटत असेल की पूर्ण व्हाव्या, तर ह्याचे फक्त दहा वेळा तुम्ही आवर्तन केलेत, फक्त दहा वेळा तुम्ही हे वाचलं, तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी संपून जातील. तर हे नंतर साधारणपणे तुम्हाला ह्याचे दहा पारायण पूर्ण करायचे आहे, म्हणजे दहा वेळा हे पूर्ण पुस्तक वाचायचं आहे. आणि पुढेही जेव्हा जाऊन म्हणजे एकदा झालं म्हणजे ठेवून द्यायचं नाहीये, पुढेही रोज साधारणपणे शंभर ओव्या तुम्हाला वाचायचे, म्हणजे एक एक दोन किंवा तीन, दोन ते तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. कारण काल कालच मी तुम्हाला सांगितलं होतं अध्याय बघा खूप छोटे छोटे असे अध्याय बघा, हा तर चारच ओव्यांचा अध्याय आहे, तर दोन ते तीन अध्याय तुम्हाला रोजचे वाचणं खरंच छान आहे, तुमच्या नियमित सेवेमध्ये तुम्ही करू शकता. तर हे झाल्यानंतर तुमची जी वर दिले वर दिलेल्या ज्या सप्ताह पद्धतीने किंवा तुमच्या मनाप्रमाणे केली तर इष्टकामना पूर्ण होईपर्यंत तुम्हाला ही चालू ठेवायची आहे. दहा पारायणे पूर्ण झाल्यावर पुरुषांनी तीन साधकांना व स्त्रियांनी तीन सुवासिनींना श्री सप्तशती गुरुचरित्र सार ही पोथी दान करायची, म्हणजे त्यांना भेट द्यायची आहे. आणि त्यानंतर असं लिहिलं आहे की श्री सरस्वती गंगाधर लिखित श्री गुरुचरित्र हा मराठीतील महान ग्रंथ आहे. तर श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींनी पूर्ण दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती महाराज यांच्या चरित्राचे सर्व साधकांना मुक्तपणे वाचन करता यावे यासाठी शके अठराशे पंचवीस मध्ये इसवी सन एकोणीसशे तीन मध्ये कार्तिक महिन्यात श्री गंगा तीरावरील श्री भा ब्रह्मावर्त येथे लिहून तयार केला श्री सप्तशती गुरुचरित्र सार. या ग्रंथाचे पूर्ण वाचन झाल्यावर श्रीमद गुरुचरित्र वाचल्याने वाचल्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणजे इथं बघा लिहिलेलं आहे की सप्तशती गुरुचरित्र वाच सार वाचल्याने तुम्हाला श्रीमद गुरुचरित्र वाचल्याचे पूर्णपणे फल प्राप्त होते. म्हणजे ज्यांना कोणाला श्रीमद गुरुचरित्र मोठा मोठा जो ग्रंथ आहे तो जमत नाही त्यांनी हा ग्रंथ वाचावा. अगदी बारीक छोटासा ग्रंथ आहे, एक्कावन्न अध्याय आहेत, पण ते खूप छोटे छोटे आहेत, त्यामुळे तुम्ही आरामात हे वाचू शकता.
आणि ह्याच्यामध्ये दत्तात्रय स्तोत्र आहे, दत्त दत्त स्तोत्रम आहे, दत्तात्रय स्तोत्र आहे, ते दोन्ही वेगळे वेगळे आहेत म्हणून मी सांगते तुम्हाला. त्यानंतर हां, हे तुम्हाला दोन वाचायचे आहे आणि त्याच्यानंतर सुरुवात करायची आहे. आणि पूर्ण सुरू पूर्ण झाल्यावर ओवी संख्या पंचमशतोध्याय झाला की शेवटचा अध्याय बघा इथे संपत आहे. शेवटचा अध्याय झाला की मग आरती आहे. आरती तुम्ही जी तुम्हाला दत्तात्रेयांची येते ती करू शकता. सद्गुरूंची प्रार्थ प्रदक्षिणा प्रार्थना आहे, धन्य धन्य हो प्रदक्षिणा जे आपण रोजच म्हणतो. अ गोरकोष्ठ धारण स्तोत्र आहे, हा हे पण तुम्हाला रोज म्हणायचं असतं. आणि त्यानंतर तुम्हाला झालं एवढंच आहे. म्हणजे हे जे आहे गोरकोष्ठ धारण स्तोत्र हे सुद्धा म्हटल्याने कोणतंही संकट आले असता या प्रभावी स्तोत्राचं पठण केल्यास अंतःकरणाने ते संकट दूर होते असं म्हटलं जातं. तर ह्यामध्ये म्हणजे हे बघा, हे एवढं छोटंसं ग्रंथ आहे पण तुमच्या आयुष्याचं सोनं करण्याचं ग्रंथ आहे. त्यामुळे नक्की नक्की हे ग्रंथ वाचा, तुम्हाला ह्याच्यातनं खूप लाभ होतील. खूप साधा सोपा पारायण, साधी सोपी पारायण पद्धती आहे. दहा वेळा फक्त तुम्हाला हे वाचायचं आहे आणि नियमितपणे वाचण्यासाठी रोज अगदी एक अध्याय जरी वाचला तरीही चालण्यासारखं आहे, काही हरकत नाही. दोन दोन वाचले तरी चालण्यासारखं आहे, काही हरकत नाही. त्यामुळे नक्की करून बघा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. या गुरुपौर्णिमेनिमित्त जर का केलं तर अतिउत्तम. दत्त दत्तगुरूंसाठी, स्वामींसाठी ही छोटीशी सेवा करून बघा, आयुष्यात नाही शंभर टक्के ऐंशी टक्के तर नक्कीच फरक पडेल. तर बघा आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असेल, आजची जी पारायणाची माहिती होती ती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.